नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जलसंपदा विभाग दोन हजार तेवीससाठी आपण मॉक टेस्ट घेत आहोत आणि यामधील हा मॉक टेस्ट क्रमांक चार असणार. यापूर्वी बघितलं तर एकूण तीन टेस्ट आपण कंप्लीट केलेले आहे. आणि जसं बघितलं मुलांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये जे टी सी एस कंपनी आहे आणि I B P S company ज्या पद्धतीने प्रश्न विचारत आहे त्याच टाईपचे प्रश्न आपण या मॉक टेस्टमध्ये घेत आहोत. आणि आजच्या आपल्या टेस्टमध्ये बघितलं तर या तीन टेस्टमध्ये ज्या पद्धतीचे प्रश्न आपण विचारण्यात घेतले होते त्याच्यापेक्षा वेगळे प्रश्न बघितले तर आजच्या आपल्या चौथ्या नंबरच्या टेस्टमध्ये घेणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला चांगले वाटले तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या टाईपवर आपण एक टेस्ट आणखी घेऊ, म्हणजे तुम्हाला या टाईपचे प्रश्न आले तर तुमचे चुकणार नाही. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट मॉक टेस्टचं नोटिफिकेशन मिळत राहणार. पहिला क्वेश्चन बघू. पहिला प्रश्न दिलेला, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? पहिले अध्यक्ष म्हटलेलं आहे, त्याचं उत्तर येते डॉक्टर होमी भाभा. डॉक्टर होमी भाभा हे का होते? पहिले अध्यक्ष होते. मग आपल्याला माहिती पाहिजे की अणुऊर्जा आयोगाची स्थापना कधी झाली, तर हे पहिले लक्षात ठेवा सर्व विद्यार्थ्यांनी. दहा ऑगस्ट दहा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस या रोजी बघितलं तर अणु ऊर्जा आयोगाची स्थापना झाली. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे, हे स्थापना झाल्यानंतर एकोणीसशे छप्पनमध्ये पहिली अणुभट्टी सुरू झाली. तिचं नाव आहे अप्सरा. आणि हे कुठे सुरू झाली तर आपल्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात किंवा कोणत्या ठिकाणी हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसाल. हे दोन पॉईंट लक्षात ठेवा, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे कॉन्सेप्ट आहे. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, इस्रोने पूर्णतः भारतात तयार केलेला रिकामी जागा हा पहिला दूरसंचार उपग्रह फ्रेंच गियाना येथून पाठवला. म्हणजे बघा, इनडायरेक्टली आपल्याला प्रश्न विचारला, भारताचा पहिला दूरसंचार उपग्रह कोणता? त्याचं उत्तर आहे ॲपल. आणि हे कोणत्या ठिकाणावरून पाठवला तर फ्रेंच गियाना. ही पण एक महत्त्वाची कॉन्सेप्ट आहे. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. अणुऊर्जा आयोगाने अणुऊर्जेवर चालणारी भारतातली पहिली अणुभट्टी येथे कार्यान्वित आहे. तर हे कोणची आहे तर अप्सरा. अप्सरा लक्षात ठेवसाल, अप्सरा. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न दिला बघा, भारतीय क्षेपणास्त्र कार्यक्रमाचे जनक रिकामी जागा यांना म्हणतात. बघा, प्रश्न चुकू नका देऊ. क्षेपणास्त्र कार्यक्रमाचे जनक कोणाला म्हणतात? त्याचं उत्तर आहे doctor A P J Abdul Kalam. Doctor A P J Abdul Kalam यांना का म्हणतो मुलांना बघितलं तर जनक म्हणतो क्षेपणास्त्र कार्यक्रमाचे.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष देसान. बघा, एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये थुंबा येथे स्वदेशी बनावटीच्या रिकामी जागा या अग्निबाणाचे यशस्वी प्रशिक्षण केले. म्हणजे कोणत्या अग्निबाणाचे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. यासाठी बघितलं तर आपल्याला दोन कॉन्सेप्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. इथं बघितलं तर स्वदेशी बनावटीचे आहे, कुठे तर बघा धुंबा येथून. त्याचं उत्तर आहे रोहिणी पंच्याहत्तर. लक्षात ठेवायचं, रोहिणी पंच्याहत्तर हे अग्निबाण आहे. अग्निबाणाने यशस्वी प्रशिक्षण झालेलं आहे. पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. परम आठशे हा महासंगणक तयार करणारे शास्त्रज्ञ कोण? म्हणजे महासंगणक तयार करणारे कोण, पण परम कोणचा आठ हजार. याचं उत्तर बघितलं तर डॉक्टर विजय भटकर. डॉक्टर विजय भटकर हा पण प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या सर्व विद्यार्थ्यांनी. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न दिलेला बघा, जीवन शिक्षण हे मासिक रिकामी जागा या संस्थेमार्फत प्रकाशित केले जाते. कोणतं बघितलं तर जीवन का म्हटलेला बघितलं तर जीवन शिक्षण, त्याचं उत्तर येते विद्या प्राधिकरण या संस्थेमार्फत हे काय होते, प्रकाशित होते. महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. विद्यार्थ्याचे योग्य पोषण व्हावे म्हणून एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सरकारने या योजना सुरू केल्या. इथं महत्त्वाचा आहे एकोणीसशे पंच्याण्णव, तर याचं उत्तर इथे बघितलं तर मध्यान्ह भोजन, म्हणजे जे शाळेत जेवण भेटते ते एकोणीसशे पंच्याण्णवपासून सुरू झालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे महत्त्वाचा, रिकामी जागा या आयोगाने प्रथम उच्च माध्यमिक वर्गाची संकल्पना मांडली. कोणत्या आयोगाने प्रथम उच्च प्राथमिक वर्गाची संकल्पना मांडली? त्याचं उत्तर आहे मुदलियार आयोग. लक्ष ठेवायचं, मुदलियार आयोग. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये हे देशातले पहिले राज्य पूर्णतः साक्षरता ठरले. म्हणजे एकशे एकोणीसशे एक्क्याण्णव महत्त्वाचा आहे. हे पहिले राज्य होते तर ते कोणचं? केरळ. पण पहिली वेळेस कधी तर एकोणीसशे किती एक्क्याण्णव, हे महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. प्रश्न दिलेला आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने रिकामी जागा हे मासिक प्रकाशित केले जाते. म्हणजे बघितलं तर आपले जे राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ आहे यापासून कोणते मासिक प्रकाशित केले जाते? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, याला म्हणू शिक्षण संक्रमण. शिक्षण संक्रमण हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टीने. आता पुढच्याकडे लक्ष देसा. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. एकोणीसशे सत्तर हे वर्ष जागतिक शैक्षणिक वर्ष म्हणून घोषित केले. कोणी केले होते? भारत सरकार, महाराष्ट्र सरकार, इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठाने की संयुक्त राष्ट्राने? तर लक्षात ठेवसान, एकोणीसशे सत्तर हे काय होतं? जागतिक शैक्षणिक वर्ग वर्ष, हे असणार संयुक्त राष्ट्र. जागतिक म्हटलं तर पटकन तुम्हाला समजून येणार.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. एकोणीसशे बा नाईन्टी टू म्हणजे ब्याण्णवमध्ये राज्यात मद्यपान विरुद्ध चळवळ सुरू करण्यात आली. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मद्यपान विरुद्ध चळवळ कुठे सुरू झाली? त्याचं उत्तर इथे बघितलं तर आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, भारत सरकारने एकोणीसशे एकोणीसशे पंच्याहत्तर साली यांच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाची स्थापना केली. एकोणीसशे पंच्याहत्तर महत्त्वाचा आहे, महिला आयोगाची स्थापना. याचं उत्तर आहे डॉक्टर फुले रेणू गुहा. फुले रेणू गुहा यांच्या अध्यक्षतेखाली ही स्थापना झालेली आहे. हा पण प्रश्न थोडासा महत्त्वाचा परीक्षेच्या दृष्टीने. आता आपण बघू पुढचा प्रश्न, काळजीपूर्वक लक्ष द्या. पुढचा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्राने एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले. त्याचं उत्तर आहे महिला. एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष बघितलं तर महिलासाठी घोषित केलं होतं संयुक्त राष्ट्राने. पुढचा प्रश्न आहे, भूदान चळवळीत रिकामी जागा यांनी स्त्री शक्तीचा उपयोग करून भूदान विचार भारतभर नेला. बरोबर आहे, भूदान चळवळीचे विचार कोणी मुलांना भारतभर नेला? त्याचं उत्तर आहे विनोबा भावे. विनोबा भावे यांनी महाराष्ट्रातलं कोणतं महत्त्वाचं पद भूषवलं हे सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी देशातील प्रमुख बँकेचे राष्ट्रीयीकरण करण्यात आले. दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे की एकूण किती बँकेचे करण्यात आले, तर उत्तर आहे चौदा. पण दिनांक एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर, एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर चौदा. पुढचा प्रश्न आहे, वीस कलमी कार्यक्रमाची रिकामी जागा यांनी घोषणा केली. वीस कलमी कार्यक्रमाची घोषणा कोणी केली होती? तर याचं उत्तर इथे मुलांना बघितलं तर इंदिरा गांधी. कोणता? तर इंदिरा गांधी. लक्षात ठेवायचं, वीस कलमी कार्यक्रम. पुढचा प्रश्न आहे बघा, स्वातंत्र्य उत्तर भारताने या अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला. स्वातंत्र्य उत्तर भारताने अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला कोणत्या? त्याचं उत्तर आहे मिश्र. कोणता? तर मिश्र. पुढचा प्रश्न आहे, एकोणीसशे पन्नास साली भारत सरकारने स्थापन केलेल्या नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण होते? लक्षात घेऊन मुलांनो, एकोणीसशे सत एकोणीसशे पन्नासमध्ये नियोजन आयोगाची अध्यक्ष कोण? त्याचं उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. पण याची मुलांना बघितलं तर नियोजन आयोगाच्या ठिकाणी आता नीती आयोग आलेला आहे. नीती आयोगाचे अध्यक्षसुद्धा आपल्या देशाचे पंतप्रधान असते, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळात दामोदर रिकामी जागा यासारखी प्रचंड धरणे उभारण्यात आली. बरं बघितलं तर दामोदर आणखी कुठे मुलांनो? तर हे भाक्रा नांगल. हे कोणची दुसरी पंचवार्षिक योजना, लक्षात ठेवा, दुसरी पंचवार्षिक योजना.
पुढचा प्रश्न आहे, एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये इम्पिरियल बँकेचे राष्ट्रीयकरण करून त्यांचे नामांतरण करण्यात आले. एकोणीसशे पंचावन्न याचं उत्तर आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार स्टेट बँक ऑफ इंडिया. लक्षात ठेवायचं मुलांनो, राष्ट्रीयकरण. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या. बघा, प्रधानमंत्री नरसिंहराव यांच्या काळात यांनी जागतिक व्यापार संघटनेच्या करारावर सही करून खाजगीकरण व जागतिकीकरणाचा स्वीकार केला. म्हणजे बघा, पंतप्रधान कोण होते? नरसिंहराव. आणि कोणी साईन केली तर ते अर्थमंत्री होते डॉक्टर मनमोहन सिंग. लक्षात ठेवायचं मुलांनो, कोणचा? खाजगीकरण आणि जागतिकीकरण. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्याल. नामदेव ढसाळ व यांनी इत्यादी कवीने श्रमिकांचे वास्तव्य दर्शन आपल्या कवितेद्वारे समाजाला घडविले. दुसरे कोण मुलांनो? तर याचं उत्तर आहे नारायण सुर्वे. नारायण सुर्वे, नारायण सुर्वे. लक्षात ठेवायचं, नारायण सुर्वे. पुढचा प्रश्न आहे, रोजगार निमित्त निर्मितीच्या दृष्टीने हे पंचवार्षिक योजना महत्त्वपूर्ण ठरली. रोजगार निर्मितीसाठी <clears throat> कोणची पंचवार्षिक योजना महत्त्वपूर्ण ठरली? त्याचं उत्तर येथे बघितलं तर सातवी. कोणती म्हणून? सातवी. पुढचा प्रश्न आहे, एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी यांनी पंतप्रधान यांनी चौदा बँकेचे राष्ट्रीयकरण केले. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये कोण आपल्या देशाचे पंतप्रधान होते, त्यांनी राष्ट्रीयकरण केले. त्याचं उत्तर आहे इंदिरा गांधी. कोण तर इंदिरा गांधी. आता हे झाले मुलांनो बघितलं तर एकूण आपण पंचवीस प्रश्न घेतलेला आहे. प्रश्न चांगले वाटले तर आपल्या व्हिडिओला लाईक करसान, त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये सांगसान का या टाईपचे प्रश्न घ्यायचे की थोडेसे वेगळ्या टाईपचे प्रश्न घ्यायचे. ओके, चला, thank you very much, take care. पुढच्या याच्यामध्ये आपण थोडेसे वेगळ्या प्रकारचे प्रश्न घेऊ. Okay, thank you very much, take care.